नमस्कार मंडळी, मानव जातीला काळीमा फासणारे अनेक ज्ञात अज्ञात सिरियल किलर इतिहासामध्ये होऊन गेलेत. पण आज आम्ही तुम्हाला एका अशा भयानक गुन्हेगाराबद्दल सांगणार आहोत ज्याच्या नावाने फक्त सामान्य लोकच नाही तर तेव्हाचे ब्रिटिश अधिकारी सुद्धा थरथर कापायचे. आणि त्यांनी 1, 2 वा 20-30 नाही तर तब्बल 900हून अधिक लोकांचा जीव घेतला होता. त्याचे नाव तेव्हाच्या ब्रिटिश संसदेमध्ये पण चर्चेत होते. चला या सिरियल किलरची थरारक आणि भयानक अशी कहाणी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ठग बेहराम, ज्याला ठगांचा राजा असे देखील म्हटले जात होते. बेहराम 1790 ते 1840 या काळामध्ये तो खूप कुप्रसिद्ध होता आणि त्याची हत्यार म्हणजे बंदूक किंवा चाकू नसून एक साधा रुमाल होता आणि त्या मोठ्या रुमालाला एक शिक्का टाकून तो लोकांचा गळा आवळून खून करत असे. तो आणि त्याची 200 दरोडेखोरांची टोळी व्यापारी, यात्रेकरू आणि पर्यटकांच्या वेशामध्ये प्रवेश करायची. ते मोठ्या काफिल्यांमध्ये मिसळून जायचे आणि योग्य संधी मिळताच त्यांच्यावरती हल्ला करायचे. आणि त्यावेळी दिल्लीहून ग्वाल्हेर, झाशी, जबलपूर आणि भोपाळकडे जाणाऱ्या रस्त्यांवरती त्यांची इतकी दहशत होती की व्यापारी, पर्यटक आणि ब्रिटिश सैनिक सुद्धा त्या मार्गावरून जायला घाबरत होते. कुणी त्याला संपत्ती देऊ केली तरी तो मारल्याशिवाय राहत नसे, इतका तो निर्दयी होता. आणि या गुन्हेगाराची वाढती दहशत पाहून ब्रिटिश अधिकारी कॅप्टन विल्यम स्लीमन यांच्यावरती त्याला पकडण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. अनेक वर्ष शोध घेतल्यानंतर अखेर 1830 मध्ये बेहराम आणि त्याच्या टोळीतील अनेकांना अटक करण्यात यश आले. आणि जेव्हा त्याला विचारण्यात आले की त्याने आतापर्यंत किती लोकांना ठार मारले असेल, तेव्हा त्याने अभिमानाने 931 हा आकडा सांगितला. आणि या क्रूर गुन्ह्यासाठी 1840 मध्ये त्याला वयाच्या 75व्या वर्षी फाशी देण्यात आली. ठग बेहरामने केलेल्या हत्यांचा आकडा इतका मोठा आहे की जगातील सर्वात भयानक सिरियल किलर म्हणून त्याचे नाव Guinness book of world record मध्ये देखील नोंदवण्यात गेलं. खरं तर त्याची कथा आपल्याला आठवण करून देते की काही गोष्टी सिनेमापेक्षा देखील जास्त भयानक असू शकतात. ठग बहरामची ही भयानक कहाणी नेमकी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारची माहिती विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.